श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरामुळे विदर्भ पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतनगरी शेगावला गुरुवार, शनिवार व रविवार रोजी ख्रिसमस निमित्त सलग सुटी तसेच दिवाळीसारखी नाताळ सणानिमित्त मुंबई, पुणे यासह अन्य ठिकाणच्या शाळा, महाविद्यालय, ऑफिसेस असणाऱ्या दीर्घकालीन सुट्ट्यांमुळे शेगावला श्रींचे दर्शनास मोठ्या प्रमाणात भाविक गर्दी करून उसळत आहे. दरवर्षी शेगावला नाताळमध्ये श्रींच्या दर्शनासाठी अनेक ठिकाणाहून भाविक भक्तांचा ओढा मोठ्या प्रमाणात असतो. श्रींचे दर्शन तसेच आनंद सागर या आध्यात्मिक केंद्राचे अवलोकन करण्यासाठी शेगावला हे भाविक येतात. शेगावमध्ये येणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या, ST बसेसमधून मोठ्या प्रमाणात प्रवासी बाहेर पडताना दिसतात. त्यामुळे मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांना सरासरी 3 तास व प्रमुख दर्शनासाठी 40 मिनिटे अवधी लागत आहे. श्री संस्थानकडून भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्यात येत आहे. भाविकांसाठी एकेरी मार्ग करण्यात आला असून मंदिरामध्ये सकाळी 10 ते 5 पर्यंत महाप्रसाद हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात निवास व्यवस्था वारकरी निवास, भक्त निवास, विसावा विहार या ठिकाणी करण्यात आली आहे. कोणत्याही प्रकारे भक्तांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी श्री संस्थानकडून घेतली जात आहे. श्री संस्थानचे पार्किंगमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची वाहने शिस्तबद्ध उभी असल्याचे दिसून येत आहे. तर मंदिर परिसरात व खासगी पार्किंग सुविधा हाऊसफुल झालेली आहे. Bureau report, Mandal news, Amravati.
आम्ही काल नागपूरवरून आलो आहे शेगावमध्ये. नेहमी येत राहतो, दरवर्षी येतो. नवीन वर्षाच्या निमित्त आम्ही इकडे नवीन वर्षाची सुरुवात करायसाठी आता शेगावला आलेलो आहे.
काय साकडं घातलं?
असं तर काहीच नाही घातलं, बट नवीन वर्ष चांगलं जावं हे साकडं आम्ही घातलं आहे.
कसं वाटलं वातावरण?
सहपरिवार आलो आहे आम्ही.
कसं वाटलं?
छान वाटते इकडे. नेहमी आम्ही येतो महाराजांचे दर्शन करता. सगळं छान, खूप सुंदर असते, खूप छान असते. सगळी फॅसिलिटी वगैरे छान भेटते आम्हाला.
इकडे कुठे सुरक्षेबद्दल पोलीस वगैरे दिसले?
पोलीस वगैरे इकडे काही दिसत नाही. इथचे सेवेकरू छान असतात आणि नेहमी ते सलग आमच्या सेवेसाठी तत्पर असतात. सो पोलिसांचं काही कामच पडत नाही इकडे.
नागपूरवरून आलेलं आहे. आम्हाला वर्षाच्या सरते शेवटी आमचं वर्ष पूर्ण छान सुखरूप गेलेलं आहे आणि समोरचं पण आमचं वर्ष सुखरूप जावं गजानन महाराजांच्या कृपेने, म्हणून आम्ही यावर्षी इथे वर्षाच्या शेवटी आम्ही इथे महाराजांना भेटायला आलेलो आहोत. आणि मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्यामुळे की हा आमचा जो चान्स मिळाला आम्हाला, तर आम्ही वाया न घालता आम्ही इथे आलेलो आहोत.
काय साकडं घातलं तुम्ही?
आम्ही हेच की आमच्या जे मुलं आहे त्यांना योग्य अभ्यासामध्ये प्रगती व्हावी हीच आमची एक प्रार्थना आहे आमच्या गजानन महाराजांना.
इथं कसं पोलीस सुरक्षा दिसली कुठे?
इथे सर्वात छान वाटते म्हणजे, आणि हे जे आपले सेवेकरी आहे त्यांची ते एवढी मदत होते आणि त्यांचे म्हणजे बोलणे वगैरे खूप खूप छान, म्हणजे आम्हाला एकदम म्हणजे असं वाटत नाही की म्हणजे बा, आणि आम्ही घरचं सर्व विसरून आम्ही इथे छान आनंदाने आम्ही 2 दिवस काढतो.
पोलीस दिसले इकडे कुठे?
पोलीस दिसले नाही, कारण आपले सेवेकरीच एवढे छान आहे की ते पोलिसांपेक्षा श्रेष्ठ आहे.